नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
शिवसेना सांगली जिल्हाप्रमुख कृष्णामाई पुत्र महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या वाढदिवसानिमित्त सांगलीतील लोकमान्य टिळक स्मारक येथे भव्य रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. कृष्णामाईचे सौंदर्य आणि माझी सांगली पर्यावरण या विषयांवर आधारित असलेल्या या स्पर्धेत रंगीबेरंगी रेखाटनांनी परिसर उजळून निघाला. सहभागी कलाकारांनी कल्पकता, सूक्ष्मता आणि सामाजिक संदेश यांचा सुरेख संगम साधत दर्जेदार रांगोळ्या सादर केल्या. ही स्पर्धा कृष्णामाई महोत्सव समिती सांगली यांच्या वतीनं आयोजित करण्यात आली होती. एकूण 15 ते 20 स्पर्धकांनी सहभाग घेत यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून स्पर्धेचा आनंद लुटला. या कार्यक्रमाचे संयोजन उत्कृष्ट असून सांगलीसाठी कलाप्रेमींसाठी ही एक स्पर्धा पर्वणी ठरली आहे. महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या सामाजिक आणि सांस्कृतिक कार्याचा हा एक सकारात्मक भाग म्हणून या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
कृष्णामाई पुत्र शिवसेना प्रमुख व जिल्हा प्रमुख माननीय श्री महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या वाढदिवसानिमित्त सांगलीमध्ये श्री लोकमान्य टिळक स्मारक मंदिर येथे रांगोळी स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेमध्ये सांगलीकरांचा खूप उत्स्फूर्त सहभाग लाभलेला आहे. जवळजवळ 20 स्पर्धक या स्पर्धेसाठी आलेले आहेत आणि खूप उत्कृष्ट रांगोळ्या इथे त्यांनी काढलेल्या आहेत. माननीय श्री महेंद्रभाऊ चंडाळे यांनी इथे भेट दिलेली आहे, व्हिजिट आत्ताच देऊन गेलेले आहेत ते आणि खूप उत्स्फूर्त सहभाग स्पर्धकांचा लाभलेला आहे आणि असेच पुढे कार्यक्रम होत राहतील सांगलीमध्ये.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.